आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आयोजित होत असलेल्या जांभळी नाका येथील शिवाजी मैदान चैत्र नवरात्र उत्सव दोन हजार चोवीस भक्ती आणि कला महोत्सवाच्या तिसऱ्या दिवशी आंतरराष्ट्रीय लोकगायक रवींद्र सिंग ज्योती आणि लोकगायक मुकेश त्रिपाठी, लोकगायिका रागिणी प्रजापती यांचा गाण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमामध्ये उत्तर भारतीय समाजामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या नागरिकांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. Santosh Tiwari, Atul Singh, doctor Arjun Singh, doctor C P Singh, R K Shukla, Vinay Shukla, S R Singh, Dinesh Kumar Gupta, Radheshyam Tiwariji, R P Singh, Brijesh Singh, Omprakash Singh, Surajit Singh, Mahendra Singh, Acharya Santosh Pande, Rakesh Vishwakarma, Umesh Yadav, Ghanshyam Dubey, advocate B K Singh आदी मान्यवरांचा यावेळी सत्कार करण्यात आला. नाशिकच्या जागेसाठी उमेदवारीची चर्चा असलेले अजय बोरस्ते यांच्या हस्ते कोपरी परिसरात आयोजित चैत्र नवरात्र उत्सवातील देवीची विधिवत पूजा. ठाण्याच्या कोपरी परिसरात चैत्र नवरात्रीच्या पावन काळात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे समर्थक असणारे अजय बोरस्ते यांनी देवीची पूजा केली. या पूजेच्या वेळी बोरस्ते यांनी देवीची पूजा करून आपल्या राजकीय उद्दिष्टांसाठी आशीर्वाद मागितला. यावर्षीच्या लोकसभा निवडणुकीसाठी नाशिक मतदारसंघातून महायुतीच्या उमेदवारीचा तिढा अद्याप सुटला नाही. पूर्वीचे आमदार हेमंत गोडसे यांच्या नावानंतर आता अजय बोरस्ते यांच्या नावाची उमेदवारीसाठी शिवसेना आणि महायुतीमध्ये मोठी चर्चा सुरू आहे. बोरस्ते यांच्या समर्थनार्थ अनेक शिवसैनिक सक्रिय झालेत आणि त्यांच्या उमेदवारीला बळकटी देण्यासाठी ते प्रयत्नशील आहेत. अजय बोरस्ते यांनी देवीच्या दर्शनानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन नाशिकच्या जागेसंदर्भातील आपलं मत आणि स्थिती मुख्यमंत्र्यांपुढे मांडण्याची तयारी केली आहे. या भेटीद्वारे बोरस्ते यांच्या राजकीय भविष्याच्या दिशेला नवीन वळण मिळण्याची शक्यता आहे. या प्रकारामुळे नाशिकच्या राजकीय वर्तुळात सध्या चर्चेचा विषय बनलाय. ठाणे लोकसभेचा तिढा अद्याप सुटला नसला तरी पक्षानं संधी दिल्यास ठाणे लोकसभेची निवडणूक लढवण्याची तयारी भाजपचे आमदार संजय केळकर यांनी दर्शवली आहे. स्वतः संजय केळकर यांनी ही भूमिका मांडली असल्यानं त्यांच्या या भूमिकेमुळे मात्र शिवसेनेच्या गोटात अस्वस्थता निर्माण झाली आहे. केळकर यांच्या या वक्तव्यामुळे अजूनही ठाणे लोकसभेवर भाजप आग्रही असल्याचं पुन्हा एकदा अधोरेखित झाले.
ठाणे लोकसभा निवडणुकीसाठी अद्यापही महायुतीच्या जागेचा उमेदवार जाहीर करण्यात आला नाही. शिवसेनेचे विद्यमान खासदार राजन विचारे यांनी आपल्या प्रचाराला सुरुवातही केली असताना महायुतीचा उमेदवार अद्याप जाहीर केला नाही. ठाण्याची जागा शिवसेना भाजपला सोडायला तयार नाही, तर भाजप अजूनही या जागेसाठी आग्रही आहे. परिणामी हा तिढा अद्याप सुटला नसताना दोन्ही पक्षाच्या संभाव्य उमेदवारांची नावं मात्र चर्चेत आहेत. यामध्ये सुरुवातीला भाजपचे आमदार संजय केळकर यांचंही नाव चर्चेत होतं. मात्र नंतर हे नाव मागे पडून रवींद्र फाटक, प्रताप सरनाईक, संजू नाईक आणि नरेश म्हस्के यांची नावं चर्चेत आली. या सर्व घडामोडींमध्ये भाजपचे आमदार संजय केळकर यांनी देखील निवडणूक लढवण्याची तयारी दर्शवल्यानं आता त्यांच्या नावाची पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे. दरम्यान भाजपला ही जागा मिळावी यासाठी आम्ही आग्रही आहोत असं स्पष्ट मत संजय केळकर यांनी व्यक्त केले. पक्षानं संधी दिली तर आपण स्वतः आनंदानं लढायला तयार असून कार्यकर्ते आपल्याला नक्कीच मदत करतील असा दावाही केळकर यांनी केलाय. ठाणे लोकसभा क्षेत्रात भाजपच्या आमदार आणि नगरसेवकांची संख्या अधिक असल्यानं आमचाच दावा असल्याचं केळकर यांनी म्हटले. ठाणे लोकसभा मतदारसंघात रामभाऊ कापसे, रामभाऊ म्हाळगी हे खासदार होऊन गेले. त्यावेळी गणितं वेगळी होती. कालांतरानं धर्मवीर आनंद दिघे यांनी शिवसेनेला जागा खेचून घेतली आणि प्रकाश परांजपे तीनदा खासदार झाले. आता आमचे आमदार देखील अधिक आहेत. नवी मुंबई, ठाणे आणि मीरा भाईंदरचे येथे नगरसेवक देखील आमचे जास्त आहेत. तर भाजपला उमेदवारी मिळाल्यास खऱ्या अर्थानं तीस वर्षानंतर भाजपचा कार्यकर्ता सुखावेल असंही केळकर यांनी म्हटलं आहे.
पार्टीचेही आमदारांची संख्या मोठी आहे. जवळजवळ जिल्ह्यामध्ये बारा आमदार आहेत. लोकसभा मतदारसंघामध्ये चार विधानसभेत आणि दोन विधान परिषदेत आहेत. नगरसेवकांची संख्या आहे आणि त्याच्यामुळे लॉजिकली गणित जे आहे ते मांडलं जातं, परंतु शेवटी सगळं काही गणितावरच अवलंबून असतं असं नाही. शीर्षस्थ नेते अनेक गोष्टींचा विचार करून निर्णय करत असतात आणि त्या पद्धतीने शेवटी भारतीय जनता पार्टीला निश्चित आवडेल की भारतीय जनता पार्टीला या ठिकाणची जागा ही जर मिळाली तर निश्चितपणे कार्यकर्ता सुखावेल, त्याला समाधान वाटेल. पक्षाने मला संधी दिली तर मी आनंदाने लढायला तयार आहे, लढायला पण तयार आहे, जिंकायला सुद्धा कार्यकर्त्यांची ताकद जी आहे ती निश्चितपणे त्या ठिकाणी जनतेच्या आशीर्वादाने मिळेल आणि त्याच्यामुळे संधी मिळाली तर आनंदाने मी लढायला तयार आहे.
आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आयोजित होत असलेल्या जांभळी नाका येथील शिवाजी मैदान चैत्र नवरात्र उत्सव दोन हजार चोवीस भक्ती आणि कला महोत्सवाच्या तिसऱ्या दिवशी आंतरराष्ट्रीय लोकगायक रवींद्र सिंग ज्योती आणि लोकगायक मुकेश त्रिपाठी, लोकगायिका रागिणी प्रजापती यांचा गाण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमामध्ये उत्तर भारतीय समाजामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या नागरिकांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं.
Santosh Tiwari, Atul Singh, doctor Arjun Singh, doctor C P Singh, R K Shukla, Vinay Shukla, S R Singh, Dinesh Kumar Gupta, Radheshyam Tiwariji, R P Singh, Brijesh Singh, Omprakash Singh, Surajit Singh, Mahendra Singh, Acharya Santosh Pande, Rakesh Vishwakarma, Umesh Yadav, Ghanshyam Dubey, advocate B K Singh आदी मान्यवरांचा यावेळी सत्कार करण्यात आला. औषधं घेऊन मुंबईला निघालेल्या ट्रकवर एका चालकाचा ताबा सुटून ट्रक झाडाला धडकला आणि त्या अपघातात ट्रक उलटल्याची घटना आज सकाळी साडेसहा वाजण्याच्या दरम्यान मुंबई नाशिक महामार्गावरील मर्फी कंपनी बस स्टॉप समोर घडली आहे. याच दरम्यान पाठून मागून येणारी कार या ट्रकला धडकली. सुदैवानं यामध्ये कोणालाही दुखापत झाली नसली तरी मुंबईकडे जाणाऱ्या वाहिनीवर चांगलाच परिणाम झाल्याचं पाहण्यास मिळालं. या मार्गावर सुमारे एक तास वाहतूक धीम्या गतीनं सुरू होती. तसंच ही धडक इतकी जोरात होती की त्यामध्ये ते झाड पडलं. या अपघातानंतर चालकानं ट्रक सोडून तेथून पलायन केल्याची माहिती ठाणे महापालिका आपत्ती व्यवस्थापन कक्षानं दिली आहे. नागपूर येथून मुंबई घाटकोपर येथे दहा टन औषधं घेऊन ट्रक चालक जगदीश गौतम हा निघाला होता. सकाळी साडेसहाच्या दरम्यान मुंबई नाशिक महामार्गावरील मर्फी कंपनी बस स्टॉप समोर आल्यावर ट्रक चालकाचा ट्रकवरील ताबा सुटला आणि तो ट्रक रस्त्याच्या बाजूला असलेल्या झाडावर जाऊन जोरात आदळला. तसंच तो तेथील रस्त्यावरही उलटला. या धडकेत ते झाड पडलं होतं. तसंच या अपघातग्रस्त ट्रकच्या मागून येणारं कार ट्रकच्या मागील बाजूस जोरात धडकली. सुदैवाने या अपघातात कारमधील चालकासह पाच जणांना कोणतीही दुखापत झाली नाही. ते पाचही जण मुंबई मुलुंडमधील रहिवासी असून या घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी शहर वाहतूक पोलीस, नौपाडा पोलीस, एक हायड्रा मशीनसह आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे कर्मचारी तसेच अग्निशमन दलाचे जवान यांनी धाव घेतली. या अपघातामुळे मुंबईकडे जाणाऱ्या रस्त्यावरील वाहतूक सुमारे एक तासांपर्यंत रस्त्याच्या एका बाजूनं धीम्या गतीनं सुरू होती. तर अपघातामुळे रस्त्यावर पडलेलं झाड आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे कर्मचारी आणि अग्निशमन दलाच्या जवानांनी कापून बाजूला केलं. तसेच अपघातग्रस्त दोन्ही वाहनं पोलीस कर्मचाऱ्यांनी एक हायड्रो मशीनच्या साहाय्यानं रस्त्याच्या एका बाजूला करून तो सेवा रस्ता वाहतुकीसाठी मोकळा करून देण्यात यश आल्याची माहिती ठाणे महानगरपालिका आपत्ती व्यवस्थापन अधिकारी यासिन तडवी यांनी दिली आहे.